संपूर्ण इंडोनेशियामध्ये आपण बघितलं तर नव्वद टक्के मुस्लिम आहे, परंतु फक्त बालीमध्ये जर बघितलं तर फक्त बालीमध्ये नव्वद टक्के हिंदू आहे. बालीमधल्या नुसा पेनिडाची यात्रा करतोय मित्रांनो आपण. हे बघा, आता वरती जे तुम्ही बघताय ते लोक, तिथून हा ट्रेक चालू होतोय. हा केलिंग क्लिंग नावाचं बीच आहे खाली. हे बघा, हे खालचं बीच आहे ना, ते केलिंग किंग नावाचं बीच आहे. हे बीच प्रसिद्ध आहे इथल्या सनसेटसाठी आणि सर्वजण सनसेट टूर करण्यासाठी इथं येतात आणि मी देखील चाललेलो आहे. आता इथं मी कसा पोहोचलो, कशा रीतीने आलो, सर्व तुम्हाला सांगतो. नुसा पेनिडाच्या टूरविषयी तुम्ही कशी करू शकता. ओके, ये आ गए हम बीच पे. जबरदस्त. और ओहो! जिंदगी कैसी है पहेली, हाय कभी तो हसाए कभी ये रुलाए. तर पोहोचलोय आपण ट्रेक करून नुसा पेनिडाच्या ह्या केलिंग क्लिंग बीचवर. आणि खरंच यार, नुसा पेनिडाला जर आले ना तर दोन बीचला नक्की व्हिजिट करा, एक डायमंड बीच, एक केलिंग क्लाइम बीच.
नुसा पेनिडाला येण्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो कशा रीतीने तुम्हाला इथं येता येईल. सर्वात आधी तुम्ही जर बालीला असाल तर तुम्ही ह्या कुटाला, बालीला जर तुम्ही देनपसार एअरपोर्टवर जर उतरला तर तिथून कुटाचं अंतर हे पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही कुटाला या, कुटावरून सनूर पोर्टला या, सनूर पोर्टवरून नुसा पेनिडाची फास्ट फेरी चालती. जवळपास दोन लाख इंडोनेशियन रुपीज म्हणजे आपले झाले अकराशे साडे अकराशे रुपयापर्यंत ते चार्ज करतात आणि तेवढ्या याच्यात आपण इथं या नुसा पेनिडाला येतो. नुसा पेनिडाला आल्यानंतर जवळपास एक तासाची फेरी असते आणि सकाळी लवकर निघते ती. सकाळी लवकर निघा तुम्ही कुटावरून. कुटावरून लवकर निघाल्यानंतर तुम्ही जेव्हा इथं याल तेव्हा माझ्या मते तरी तुम्ही नऊ वाजता इथं पोहोचाल. आठ वाजता फेरी तिथून निघती. नऊ वाजता पोहोचल्यानंतर लगेच बाईक रेंट करा. एक लाख रुपये सांगतील, त्यांच्याशी थोडं बार्गेनिंग करा. ऐंशी हजारपर्यंत बाईक रेंट करून घ्या आणि बाईक रेंट करून डायमंड बीच टाका गुगल मॅपवर आणि लगेच गुगल मॅपने डायमंड बीचवर जा, कारण की डायमंड बीचला जाण्यासाठी पण ट्रेक करून खाली जावं लागतं, परत वर यावं लागतं. मग जेव्हा तुम्ही डायमंड बीचला याल तेव्हा फार मस्त ते निसर्गाची मजा तुम्हाला घेता येईल तिथं. डायमंड बीचवर पाहिल्यानंतर तुम्ही गुगल मॅपनी परत केलिंग क्लीन बीच असं टाका आणि पोहोचा इथं. पण इथं पोहोचणं म्हणजे फार अवघड आहे, कारण की हे बघा, हे वरती जे दिसतंय तुम्हाला तिथून ती रेलिंग जी दिसतीये त्या रेलिंगच्या वर आहे ते जे गाव आहे, जे बेस विलेज, तिथून इथं खाली येण्याचा ट्रेक चालू होतो. ॲक्च्युली बरेच जण तिथूनच परत जातात, परंतु जर पॉसिबल असेल तर नक्की इथं या, नक्की ह्या बीचला व्हिजिट द्या, कारण की ह्या बीचवरून दिसणारा जो सनसेट आहे ना हा अप्रतिम असतो. तो सनसेट पाहण्यासाठीच आपण इथं आलेलो आहे. आणि अशा रीतीने तुम्ही नुसा पेनिडाची टूर करू शकता. अजून देखील बरेच सारे ठिकाणे आहे जे तुम्ही नुसा पेनिडाला व्हिजिट करू शकतात, तुम्ही बघू शकतात. परंतु जे महत्त्वाचे जे दोन मला वाटतात ना, ते एक डायमंड बीच आणि हे केलिंग क्लीन बीच, हे मिस करू नका, कारण की हे वर्थ it आहे, कारण की जबरदस्त आहे. हा, तुम्ही जेव्हा डायमंड बीचवर जाल तेव्हा तिथं फी देखील आहे तिथं जाण्याची, पस्तीस हजार इंडोनेशियन रुपीज ते घेतात आपल्याकडून. इथं येण्याची काही फी नाही. इथं आपण पाच हजार इंडोनेशियन रुपीज आपल्या बाईकचा चार्ज देतो आणि मग इथे येतो. आणि जबरदस्त व्ह्यू आपल्याला ह्या इथून दिसतो यार. आता मी आलेलो आहे ना ह्या दोन डोंगरांच्या मध्ये, ह्या बघा इथं खाली जबरदस्त आहे. किती फिरा, किती एन्जॉय करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्दी ही फार कमी असते इथं. इथं बाकीच्या बीचवर जेवढी गर्दी तुम्हाला बघायला मिळेल ना तेवढी गर्दी मात्र तुम्हाला इथं दिसणार नाही. का? कारण की इथं ट्रेक करून यावं लागतं आणि त्यातल्या त्यात सगळ्यात अवघड ट्रेक कोणता असेल तर तो हा नुसा पेनिडाचा हा केलिंग क्लीन बीचचा ट्रेक आहे.
गिली त्रवांगनच्या बीचवर बसलेलो आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगितलंच, म्हणजे त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही नुसा पेनिडाला कसे येऊ शकाल. नुसा पेनिडाला पूर्ण फिरून झाल्यानंतर केलिंग किंग बीच पाहिल्यानंतर मी हॉस्टेलवर गेलो, रेस्ट केली. त्याच्यानंतर मी सकाळी ब्रोकन बीचवर गेलो नुसा पेनिडाच्या. ब्रोकन बीच देखील सुंदर आहे. ज्याप्रमाणे आपल्या गोदावरी नदीने तपोवनामध्ये ज्याप्रमाणे ते खळगे बनवलेले, त्याप्रमाणे समुद्राने मोठ्या मोठ्या पहाडाला छेदून पूर्ण एक असे वेगळी प्रकृती, वेगळा निसर्ग तिथं पहाडांचा आपल्याला पाहायला भेटतो. आणि त्या दोन पहाडाला असं त्यांनी ब्रोक केलेले म्हणून त्याचं नाव ब्रोकन बीच असं आहे. तिथं ब्रोकन बीच पाहून जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरावर पोर्ट होतं, नुसा पेनिडाचं पोर्ट. तिथं गेलो मी. तिथं गेल्या गेल्या आम्ही तिकीट बुक केलं गिली त्रावंगनचं, कारण की माझ्याकडे एक दिवस होता. मग मी म्हटलं गिलीला जाऊ आपण. मग मी गिलीचं तिकीट काढलं तर गिलीचं तिकीट होतं अडीच लाख रुपये आणि गिलीवरून बालीचं तिकीट होतं तीन लाख रुपये. तर ते कॉम्बिनेशनमध्ये जर काढलं तर मला डिस्काउंट देत होते ते पाच लाखमध्ये. तर मग मी कॉम्बिनेशनमध्ये ते तिकीट घेतलं. तिथून गिलीन, गिलीवरून बाली. मग तिथून गिलीचा प्रवास सुरू झाला आमचा दहा वाजून चाळीस मिनिटांनी. अकरा वाजता बोट निघाली. जवळपास साडेबारा वाजता दीड तासाच्या अंतरामध्ये बोट इथं पोहोचली. जर तुम्ही गिली त्रावंगनला येत असाल तर वेदर फरकास चेक करून या, कारण की दहा किलोमीटरचं बेट आहे, कधीही काहीही इथं आपत्ती किंवा संकट काल येऊ शकतो. त्याच्यामुळं नक्की चेक करून या. मी इथं आल्यावर मला सगळं ही माहिती मिळाली. मी चेक करून आलो नव्हतो, डायरेक्ट आलो होतो. पण कारण की छोटं बेट आहे, कधी समुद्राचं पाणी वाढलं वगैरे काहीही होऊ शकतं, सांगता येत नाही. त्याच्यामुळं चेक करून या. एकदम छोटंसं आयलंड आहे. एक तासामध्ये संपूर्ण या द्वीपचा मी चक्कर मारला होता सायकलवर काल. मग इथं आलो, इथं एक बजेट हॉस्टेल घेतलं मी जवळपास सत्तर हजारमध्ये आणि तीस हजारमध्ये सायकल घेतली. तिथं चेक इन घेतलं. छोटंसं घर आहे, घरामध्येच त्यांनी हॉस्टेल बनवलेलं आहे. चांगलं आहे, बीचपासून जवळपास अर्धा किलोमीटरमध्ये येते. मग तिथूनच सायकल घेतली, सायकल घेऊन फिरायला सुरुवात केली. इथं थोड्या वस्तू महाग आहे, कारण की छोटं द्वीप आहे, ट्रान्सपोर्ट यांना करावं लागतं, त्याच्यामुळं पाण्याच्या बाटल्या त्या थोड्या महाग आहे. मग इथून पूर्ण फिरलो मी, पूर्ण बीचचा राऊंड कसा मारला मी, दुपारी आलो होतो त्याच्यामुळं राऊंड आहे ना मी असा अँटी क्लॉकवाईज मारला, म्हणजे उलटा राऊंड मारला असा, कारण की सनसेटपर्यंत आपण बरोबर तिथपर्यंत जातो आणि सनसेट आपल्याला बघता येतो. तुम्ही कसाही मारू शकता, कारण की छोटं आयलंड आहे हे. पण तुम्ही जर नुसा पेनिडाला असाल तर क्लॉकवाईज राऊंड मारा, कारण की सगळ्या डेस्टिनेशन्स कव्हर होतात त्याच्यामध्ये.
मग गिलीचं राऊंड मारल्यानंतर संध्याकाळी सनसेट बघितली. पार्टी पार्टी हबसाठी हे बीच प्रसिद्ध आहे. पार्टी इथं जास्त चालतात आणि फार टुरिस्ट इथं जास्त टुरिस्ट इथं येत राहतात. त्याच्यामुळं जर इथं येत असाल तर तुम्हाला फार. आणि इथं अजून एक घोड्याचा आवाज ऐकला म्हणून सांगतो, इथं ट्रान्सपोर्टची सुविधा फक्त घोडागाडी आणि सायकल, बाकी इथं व्हेकल कोणतंच नाही. या लुंबुकवर ते समोर जे दिसतंय ते गिली एअर आणि गिली मेमो, आणि जे समोर मोठे मोठे डोंगर ते दिसतंय ते लुंबुक. लुंबुकमध्ये सगळ्यात प्रसिद्ध ट्रेक होतो तो म्हणजे रिंझानी ट्रेक. ते माझ्याकडे दिवस कमी त्याच्यामुळे मी गेलो नाही. तुम्ही जर इथं आला तर तुम्ही लुंबुकला जाऊ शकता. हे बघा, ही छोटी फेरी जी चालली आता ती लुंबुकला चाललेली आणि गिलीला जाऊ शकता, गिली एअर गिली मेमोला जाऊ शकतात आणि तुम्ही तुमचा प्रवास हा इथे येऊन अशा रीतीने करू शकतात. आता माझं जे रिटर्नचं तिकीट होतं माझी बालीचं, आता बालीला आपण पोहोचू ते पादांगबाईला. पादांगबाईला मला तरी वाटतं जवळपास दोन अडीचला आपण पोहोचू, कारण की अकराला इथून साडे अकराला निघाला आणि लांबचा प्रवास आहे. आणि पादांगबाईवरूनच कुटाला मी एक ट्रान्सपोर्ट व्हेकल घेतलेले आहे त्यांचं, ते एक लाखमध्ये. त्या ट्रान्सपोर्ट व्हेकलने आपण कुटाला जाऊ. कुटाला गेल्यानंतर ज्या हॉस्टेलमध्ये मी सायकल बॅग्स ठेवलेल्या आहेत परत तिथं बुकिंग करत आणि मग पुढची प्रोसिजर आपली चालू होईल.